बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. सिन्नर तालुक्यातील वावी येथे दिवसा घरफोडी करणारे येवल्यातील चोरटे स्थानिक गुन्हे शाखेनं काही तासात जेरबंद केले आहे. दिनांक चार एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार वावी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिवसा घरफोडी करत धुमाकूळ घालणाऱ्या येवल्यातील चोरट्यांच्या टोळीला नाशिक स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केला आहे. वावी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक एकतीस मार्च रोजी फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे, राहणार पाथरे, तालुका सिन्नर यांच्या राहत्या घरी दुपारच्या सुमारास घराचा कडी कोयंडा तोडून चोरून नेलेल्या रोख रकमेतील चौदा लाख सात हजार रुपये, सोन्याचे दागिने तसेच या पैशातून खरेदी केलेला सात हजार रुपये किमतीचा मोबाईल तसेच दोन मारुती इर्टिगा कार असा एकूण पंचवीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हे सहाही आरोपी येवला तालुक्यातील असून यातील सुनील शंकर म्हस्के राहणार साबरवाडी, चांगदेव भागीनाथ देवडे राहणार बदापूर, कैलास शिवाजी मढवई राहणार चिचोंडी, अक्रम कमरुद्दीन शेख राहणार विंचूर रोड येवला, जीवन वाल्मिक कोल्हे राहणार हडप सावरगाव व अल्पा दीपक अलका दीपक जेजूरकर राहणार येवला या आरोपींचा समावेश असून सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिर्लेकर, उपविभागीय अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विकीश मजदे, महिला पोलीस शिपाई योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मडवई आदींनी ही कारवाई करत गुन्हा उघडकीस आणलेला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी S K nine Yeola news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, main road, Yeola.
Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.